खरी लढत तुमची कोणाबरोबर आहे, प्रशांत राऊत की बहुजन विकास आघाडीबरोबर? नमस्कार, प्रभात समाचारमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याबरोबर नारायण मांजरेकर हे भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत आणि त्यांची कारकिर्दी पाहिली तर एक युवा नेता आणि खरोखरच सत्ताधाऱ्यांना हलवून सोडणारी एक व्यक्तिमत्व म्हणून या विरारमध्ये प्रसिद्ध आहेत आणि या दृष्टिकोनातूनच अशी सर्व लोकं त्यांच्याकडे बघत असतात. आपण जर नारायण मांजरेकरांची इतिहास पाहिलात तर खरोखरच राजकीय वलय तर त्यांना आहेच, कारण त्यांच्या घरामध्ये किंवा त्यांच्या आईने ग्रामपंचायतपासून चांगल्या प्रकारचं कार्य केलं आहे आणि गावामध्ये त्यांचं नाव आहे. तेच वलई घेऊन मुंबईमध्ये स्थानिक झाल्यानंतर त्यांनी भाजपमध्ये एवढं चांगल्या प्रकारचं काम केलं आहे की खरोखर आज एखादा मंत्री पण नारायण मांजरेकरांचं नाव घेत असतो. नारायण मांजरेकर, काय सांगाल की आज आपण तुमची एक वसई विरार शहर महानगरपालिकेचे आज निवडणूक समोर आलेली आहे आणि तुमच्याकडे लोक दृष्टिकोनातून पाहत आहेत, नुसतं नगरसेवक नाही तर महापौर पण व्हावा आणि भावी आमदार ह्या दृष्टिकोनातून पण काही भाजपचे नेते तुमच्याबरोबर बोलत असतात. काय सांगाल, असं तुमचं काय वलय आहे किंवा तुमचा काय प्रवास आहे?
हे बघा, मी नमस्कार, मी नारायण मांजरेकर, भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष. भारतीय जनता पार्टी ही एक इलेक्शनच्या तोंडावरती काम करत नसते, हे 365 दिवस काम करत असते, सतत काम करत असते, कार्यकर्त्यांकडून सतत काम करून घेत असते. राहिला विषय, तुम्ही इलेक्शनच्या मुद्द्यावरती बोलात, आमदारकीच्या मुद्द्यावरती बोलात, महापालिकेच्या महापौराच्या, हा सर्व आमदार होणं आणि महापौर बनणं हा आमच्या वरिष्ठांचा निर्णय असतो. तो आपला वरिष्ठ नेते आहेत ते निर्णय घेतील तेव्हा. पण आता ह्या महानगरपालिकेमध्ये मी निवडणुकीसाठी उभा राहणार आहे, कारण मी ह्या विरारमध्ये 18 ते 20 वर्ष सतत काम करत आलो आहे. या विभागामध्ये पाण्याची समस्या आहे, ती आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केला, एक मोठं आंदोलन केलं.
सर, पाण्याची समस्या आहे बोलताय, पण प्रत्येक वेळी ज्यावेळी सत्ताधारी बहुजन विकास आघाडी होते प्रशांत राऊत, ते सांगायचं आम्हीच केलं म्हणून.
हे बघा, तुम्हाला एक गोष्ट सांगतो की 35 वर्ष आमदार हा बहुजन विकास आघाडीचा होता. महानगरपालिकेमध्ये 109 नगरसेवक हे बहुजन विकास आघाडीचे होते, पण लोकांना 4-4, 5-5 दिवसाने पाणी येत होतं. याचं उत्तर प्रशांत राऊतने द्यावं.
नक्कीच प्रशांत राऊत ह्याचं उत्तर देताना सांगतायत की आम्ही इथले नळ पाण्याची योजना करतो आहे, गटारांची समस्या करतो आहे. त्यांच्यावरती पण बरेचसे आरोप होत असतात की मध्ये एका मुलाखतीमध्ये पाहिलं होतं, वाचलं होतं की 200 रूमचा पण काहीतरी विषय आहे. काय सांगाल या संदर्भात?
हे बघा, ह्या विरारमध्ये कारगिल नगरमध्ये आपल्याला माहीतच असेल की लोड बेरिंगची अफाट वस्ती वाढलेली आहे, लोड बेरिंग वाढलेले आहेत आणि प्रत्येक बिल्डिंगमध्ये 2 3 2 3 1 असे रूम प्रशांत राऊतने सभापती असताना, नगरसेवक असताना बिल्डरांकडून दमदाटी देऊन घेतलेले आहेत आणि माझ्याकडे त्याचा पुरावा आहे. वेळ पडल्यास मी आपल्याकडे सर्व डिटेल माहिती आपल्यापर्यंत देणार आहे.
मग एवढ्या वर्षात 25 वर्ष 35 वर्ष अशी तर बहुजन विकास आघाडीची सत्ता होती आणि हे अशाच सगळ्या गोष्टी बळजबरीने झालेल्या आहेत आणि म्हणूनच विकास झाला नाही का?
हे बघा, विकास म्हणजे हा विकास कोणाचा झाला तर बहुजन विकास आघाडीच्या नगरसेवकांचा विकास झाला, बहुजन विकास आघाडीचा कार्यकर्त्यांचा विकास झाला, जनतेचा विकास झाला नाही. नगरसेवकांची अफाट प्रॉपर्टी बनली आणि आमदारांची अफाट प्रॉपर्टी बनली, पण या विरारचा विकास न होता विरारचा भकास झालेला आहे. ह्याचा जिम्मेदार बहुजन विकास आघाडीचे वरिष्ठ नेते आणि नगरसेवक सभापती आहेत.
ठीक आहे सर, तुम्ही आप्पांच्या म्हणजे राजन आप्पांच्या आमदारांच्या जवळचे एक व्यक्तिमत्व म्हणून बोललं जातं. काय पुढचं राजकारण आहे या इलेक्शनसाठी तुमचं?
हे बघा, आम्ही आमदारांचे जवळचे बोलण्यापेक्षा एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहोत. आम्ही चांगलं काम करतो, आमदारांना वाटतं आमदाराने दिलेले काम आम्ही तातडीने ताबडतोब वेळेवर करतो, त्याच्यामुळे आमची आमदारांची आणि आमची जवळीक आहे आणि आमदारांचा बोट पकडूनच मी पक्षामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केलेला होता. तेव्हा आमदार नव्हतेच, राजन नाईक हे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष होते.
साहेब, आता तुम्ही नगरसेवक म्हणून लोकांच्या ज्या काही मेन समस्या आहेत त्यात तुम्ही लोकांसमोर काय मांडणार आहेत की आपल्याला काय करायचं आहे म्हणून?
बघा, ह्या सर्वप्रथम चांगला प्रश्न तुम्ही उपस्थित केलात. ह्या कारगिल नगरमध्ये 80% लोक ही कोकणाला, सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरीमधले आहेत. 20% लोक आहेत ते इतर समाजाची आहेत, इतर बाहेरून राज्यातून आलेली आहेत. मी सर्वांना विनंती करतो, सर्वप्रथम मी आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की कोकणी लोकांना विनंती करतो, आपण कोकणी माझ्या पाठीशी उभं राहावा. मी महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून उभा आहे. कोकणी लोकांनी माझ्या पाठीशी उभं राहावं ही मी सर्वप्रथम सर्वांना विनंती करतो. राहिला विषय, आपल्याला माहीत असेल कारगिल नगरमध्ये जनतेच्या सुखामध्ये दुःखामध्ये मी पोचलेलो आहे. दिवस असो या रात्र असो, वेळेनुसार मी त्यांच्यापर्यंत पोचलेलो आहे. इथले पाण्याची समस्या असो, रस्त्याची समस्या असो, गटाराची समस्या असो, अन्य कुठल्याही समस्या असल्या, लाईटीची समस्या असो, तर मी त्यांना मॅसेजच्या माध्यमातून किंवा स्वतः पोचण्याच्या माध्यमातून, ह्या माध्यमातून सरकारच्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत कशा पोचाव्यात, त्या कशा राबवाव्यात, ह्या सर्व योजनांचा मी लाभ कशा जनतेला भेटाव्यात ह्यापर्यंत मी त्यांच्याकडून करून घेत प्रयत्न केलेला आहे, करण्याचा प्रयत्न केला आहे.
सर, जवळजवळ 80% तुम्ही बोललात की आपल्याकडे जास्तीत जास्त हे लोड बेरिंग आहेत आणि येणारा काळ जर बघत असेल आणि आत्ताचं वातावरण पाहत आहे तर भाजपची सत्ता महानगरपालिकेला येणार आहे असं सर्वच जण पाहत आहेत. आणि ही सत्ता आली तर ह्या लोकांसाठी काय, जे खरोखर आज पाहिलात एक कोपरीचं प्रकरण झालं होतं बिल्डिंगमधल्या, त्या लोकांना बेघर व्हावं लागलं. अशा अनेक लोकांना काही कालांतराने गुरुचरणवरती जागा आहेत, सरकारी जागा हडप केलेल्या आहेत, त्यासाठी काय पर्यायी मार्ग म्हणून महानगरपालिकेच्या माध्यमातून केला पाहिजे?
हे बघा, सर्वप्रथम तर तुम्हाला सांगतो, 35 वर्ष आमदार कोणाचा होता, 109 नगरसेवक कोणाचे होते, महापालिका कोणाची होती, हे आपल्याला सर्व जनतेला माहिती आहेत. ही जे 35 वर्षामध्ये अनलिगल बिल्डिंगी बांधल्यात, लोड बेरिंग बांधल्यात, त्याला सर्वप्रथम जिम्मेदार कोण आहे त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे, अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हायला पाहिजे, आमदारांवरती पहिल्या 35 वर्ष असलेल्या आमदारांवरती कारवाई व्हायला पाहिजे, नगरसेवकांवरती कारवाई व्हायला पाहिजे. कारण ह्या पब्लिकला, जनतेला, आम पब्लिकला ह्या इथल्या नगरसेवकांनी, इथल्या अधिकाऱ्यांनी, महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी फसून हे सर्व काम केलेलं आहे. परंतु भारतीय जनता पार्टी एक जिल्ह्याचा उपाध्यक्ष म्हणून मी आपल्याला आश्वासित करतो किंवा मी जनतेला सांगतो की जे लोड बेरिंग आहेत कोणी घाबरू नका.
काही क्लस्टर डेव्हलपमेंट किंवा आताच एक नवीन कायदा आलेला आहे भारतीय आपला राज्य सरकारच्या माध्यमातून. या राज्याचे मंत्री बावनकुळे साहेबांनी एक योजना आणली आहे की ज्या ज्या बिल्डिंगमध्ये लोड बेरिंगमध्ये जी व्यक्ती राहतात तो सातबारा दुसऱ्याच्या नावावरती असतो, परंतु तो सातबारा आता सोसायटीच्या नावावरती होईल, म्हणजे लोकांना एक राहत भेटलेली आहे. आणि राहिला विषय तुम्ही सांगितला कोपरीला बिल्डिंग पडली, 47 बिल्डिंगी पडल्यात, हा कोर्टाचा विषय होता. कोर्टात गेलेला भरपूर वर्षापासून कोर्टात असलेला विषय होता, कोर्टाने ती ऑर्डर दिलेली होती, म्हणून तो विषय त्या बिल्डिंगी पाडल्या गेल्यात.
नाही, 41 बिल्डिंग पाडल्या गेल्या, परंतु आम जनता जी रस्त्यावरती आज आलेली आहे, बिल्डरांवरती कारवाई झाली, पण खरोखरच ती लोकं तर रस्त्यावरती आल्यानंतर असं वाटत नाही का साहेब की ह्यामध्ये काहीतरी बदल झाला पाहिजे? त्यावेळी तिथे बांधकाम होत असताना तेवढीच महानगरपालिकेचे पदाधिकारी, इंजिनियर असू दे, उपायुक्त असू दे, प्रभारी साहेब हे जबाबदार नव्हतेत का? त्यांना दिसत नव्हतं का?
नाही, म्हणूनच मी बोललो ना, इंजिनियर हो, अधिकारी हो, नगरसेवक हो, सभापती हो, ह्यांच्यावरती सर्वप्रथम कारवाई व्हायला पाहिजे. ह्यासाठी आम्ही प्रयत्न करू. परंतु जे लोड बेरिंगमध्ये लोकं राहतात ते कसे रितसर बिल्डिंगी होतील, म्हणजे कायदेशीर बिल्डिंगी होतील, ह्यासाठी भारतीय जनता पार्टीचे दोन्ही आमदार मुख्यमंत्र्यांपर्यंत भेटलेले आहेत आणि ह्या गोष्टी चालू आहे.
सर, वातावरण पाहता जे विधानसभेची आता निवडणूक झाली, या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये असं वाटत नव्हतं की आपण भारतीय जनता पार्टीचे एवढे बहुसंख्य आमदार किंवा राजन आप्पा आणि स्नेहाताई दुबे या प्रचंड बहुमताने निवडून येतील. हा पराभव करणं, या सत्ताधाऱ्यांच्या इथला पराभव करणं कसं शक्य झालं तुम्हाला?
हा बघा, हा विजय हा जनतेचा विजय आहे, लोकांचा विजय आहे, इथल्या वसई विरार शहरातल्या नागरिकांचा विजय आहे. कारण लोकांमध्ये चीड होती. 35 वर्षामध्ये कुठलंही काम दिसलेलं नाही लोकांना. लोकांना मुबलक पाणी भेटलेलं नाही, लोकांना रस्ते भेटले नाहीत किंवा इथले हॉस्पिटल भेटलं नाही. आपल्याला माहिती असं की कोण आजारी पडला तर नायर, केम ह्या ठिकाणी आपल्याला जावं लागतं, परंतु ट्रॅफिक असल्यामुळे लोक काहीच पेशंटचा तिथे मृत्यूसुद्धा झालेला आहे. ह्या कारणासुद्धा लोकं नाराज होतीत आणि लोकांचा उद्रेक झाला आणि येणाऱ्या म्हणजे झालेल्या विधानसभेला भारतीय जनता पार्टीचे दोन्ही आमदार चांगल्या मताधिक्याने निवडून जनतेने दिले.
लोकांमध्ये चर्चा आहे की वातावरण आहे. तुम्हाला माहिती आहे की विधानसभेच्या 2 दिवस आधीच एक असं प्रकरण झालं की विवांतामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्यांची काही चर्चा होती आणि ह्या चर्चेचं रूपांतर वेगळ्या पद्धतीने झालं आणि तो टर्निंग पॉईंट होता का? तिथे आमदार सितेश ठाकूर झाले, आप्पा आले, तुमचे सर्व कार्यकर्ते झाले, धक्काबुक्की झाली आणि वातावरण अखंड नुसतं महाराष्ट्रामध्ये नाही तर अखंड भारतभर पेटलं होतं. काय सांगाल याविषयी?
हे बघा, तिथे एक चहा पिण्यासाठी आमचे राष्ट्रीय सरचिटणीस तावडे साहेब तिथे आले होते आणि आमचे पदाधिकारी त्यांना भेटण्यासाठी तिथे गेलेले होते. परंतु बहुजन विकास आघाडीचे इतिहास बघितलात तर प्रत्येक इलेक्शनमध्ये त्यांनी मारामारी केलेल्या आहेत, लोकांमध्ये दहशत निर्माण केलेली आहेत, कार्यकर्त्यामध्ये दहशत निर्माण केलेली आहेत. पण तो काळ संपलेला आहे. आता भारतीय जनता मोदीचं राज्य आहे, त्याच्यामुळे त्यांना माहिती होतं की आम्ही जर दहशत निर्माण केली तर लोकांमध्ये दहशत निर्माण होईल आणि लोक मतदान बहुजन विकास आघाडीला करतील. परंतु लोक कुठल्याही दहशतीला घाबरली नाहीत आणि भारतीय जनता पार्टीला मतदान केलं. बघा, आम्ही 20 वर्ष इथे राहतो, त्याच्यामुळे अशा दहशतीला आम्ही काही भीक घालत नाही आणि याच्यापुढेही घालणार नाही.
साहेब, हे सर्व गोष्टी ठीक आहेत, पण ते तुम्हाला माहिती आहे, एक 15 दिवसापूर्वी रविवारचा एक बहुजन विकास आघाडीने मोर्चा काढला आणि तो महानगरपालिकेला 35 वर्षात आम्ही काय केलं किंवा रस्ते खड्ड्यांचा विषय घेऊन ते बुजवले होते. पण शेवटी आप्पा बोलताना लोकनेते हितेंद्र ठाकूर काय बोललेत की मला पहिल्या सिच्युएशनमध्ये उतरावं लागेल माझ्या. हा काय मुद्दा आहे, म्हणजे काय सांगतो लोकांना?
हे बघा, सर्वप्रथम सांगतो की जो मोर्चा रविवारचा घेतला, आजपर्यंत इतिहासामध्ये त्याची नोंद झाली असेल की हा रविवारचा मोर्चा एक इथल्या स्थानिक पक्षाने घेतला म्हणून. रविवारचं महापालिका बंद, सरकारी सगळं सर्व सरकारी कार्यालय असेल हे बंद असतात. रविवारचा मोर्चा का काढावा, का करावा लागलं? 35 वर्षामध्ये खड्डे तुम्ही, रस्ते तुम्ही बनवलेत आणि सगळ्या योजना तुम्ही ऐकल्यात आणि तुम्हाला आज मोर्चा काढावा लागला, रविवारचा काढावा लागला. आणि तुम्ही बोलता की हितेंद्र ठाकूर साहेब बोललेत की आम्हाला पहिलं रूप दाखवावं लागेल. अरे दाखवा ना, कायदा आहे ना, पोलीस प्रशासन आपलं काम करत आहेत.
साहेब, ह्या सगळ्या गोष्टी ठीक आहेत, तुम्ही बोलताय रविवारचा मोर्चा काढा, पण महानगरपालिकेतले पदाधिकारी निवेदन घेण्यासाठी तर हजर होते.
हे बघा, त्यांनी मोर्चाचं निवेदन महानगरपालिकेला दिलं होतं आणि त्याच्यामुळे महानगरपालिकेचे अधिकाऱ्यांनी तिथे आलेत, परंतु लोक त्याच्यावरती हसतायत. रविवारचा मोर्चा कोण काढतो का? इतर टायमिंगला काढा ना मोर्चा. आणि मोर्चा कोणाविरुद्ध काढला तर तुम्ही स्वतःच्या महापालिकेला असलेल्या सत्तेच्या विरोधात मोर्चा काढला. कारण 2010पासून ते 2019पर्यंत तुमचे नगरसेवक होते, 35 वर्ष तुमचे आमदार होते. तुम्ही चांगलं काम करू शकलात नाहीत, पण लोकांना आपल्याला सहानुभूती भेटावी, कुठेतरी आपल्याला सहानुभूती भेटावी आणि आपण महापालिकेमध्ये आपले नगरसेवक यावेत या हेतूने लोकांना दाखवण्यासाठी तो मोर्चा काढलेला होता.
सर, स्थानिक लेवलला म्हणजे पालघर जिल्ह्यामध्ये आमदार बहुजन विकास आघाडीचे होते, पण अनेक आमदार इतर पक्षांचे पण होते. कारण मग विधानसभेवर म्हणा, राज्यसभेवरती म्हणा किंवा खासदार होते भाजपचे. मग त्यावेळी इथे ज्यावेळी बळीराम जाधव होते ते बराचसा फंड ह्यावेळी वसई विरारमध्ये आला होता. नंतरच्यामध्ये गॅप का पडला असा फंड यायला?
बघा, हा चांगला प्रश्न विचारलात. आमदार कोणाचे होते?
हां.
ह्याचा अर्थ फेल्युअर हे त्यांचं आहे, आमदारांचं आहे. इथे जर तुम्हाला फंड भेटू नाही शकला, याचा अर्थ तुम्ही विधानसभेमध्ये तुम्ही विषय मांडलाच नसणार, ह्याच्यामुळे तुम्हाला फंड भेटला नसेल. आणि केंद्र सरकारने, राज्य सरकारने इथे पाण्यासाठी अफाट फंड दिलेला आहे. हे तुम्ही गुगलवरती चेक करू शकता.
नाही, पाण्याचं समस्या मिटली असे बोलताय, तुम्हाला काय वाटतं?
बघा, पाण्याची समस्या, पाणी आपल्याकडे केंद्र सरकार आणि राज्य सरकार, या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी इथे वसई-विरार शहर महानगरपालिकेचा पाण्याचा प्रश्न मिटावा यासाठी आपल्याला 1000 कोटी आपल्याला दिलेले आहेत. राज्य सरकारनेही इथे पैसे दिलेले आहेत, परंतु नियोजन नसल्यामुळे, इथल्या स्थानिक सत्ताधाऱ्यांचं नियोजन नसल्यामुळे लोकांपर्यंत पाणी भेटू शकलं नाही. एक तर दुसरा मुद्दा, ह्यांची टँकर लॉबी चालावी म्हणून लोकांना पाणी ह्या लोक देत नाहीत. एकच मुद्दा तुम्हाला सांगतो, 5-6 दिवसापूर्वी लोकांच्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून मी लोकांना पाणी किती वाजता येईल ह्या गोष्टी मी सांगत होतो, परंतु या इथले स्थानिक नगरसेवक, माजी नगरसेवक, जे स्वतःची पाठ थापून घेणारे नगरसेवक प्रशांत राऊतजी यांनी त्या पाण्यावाल्यांना दम दिला की मेसेज त्यांना का टाकतोस म्हणून, तो मेसेज आम्हालाही टाकावा. हे कितपत योग्य?
नक्कीच सर, ह्या सर्व गोष्टी तुम्ही पाहिल्यानंतर, तुम्ही नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर प्रथम वसई विरार महानगरपालिका किंवा तुमच्या वार्डसाठी कुठच्या सुविधा उपलब्ध व्हाव्यात म्हणून पहिलं प्राधान्य द्याल?
हे बघा, लोकांना इथे लाईटीची जी समस्या आहेत, पाण्याची समस्या आहे आणि रस्त्याची ही मूलभूत या तीन गोष्टी आहेत. हे सर्वप्रथम मी प्राधान्य देऊन सर्वप्रथम मी ते काम करून घेणार.
पहिलंच तुम्ही स्टार्टिंगलाच बोललात की सर्व कोकणवासियांनी आपल्या पाठीशी उभं राहावं. परत एकदा आपण आपल्या मतदार बंधू भगिनींना काय आवाहन कराल भाजपला आणि वैयक्तिक आपल्यासाठी मतदान करण्यासाठी?
मी कोकणी बांधवांना, सर्वांनाच मतदारांना मी आवाहन करेन, परंतु इथे 80% लोक कोकणी बांधव असल्यामुळे, सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी इथली लोकं असल्यामुळे मी त्यांना सांगेन, मी तुमच्या कोकणातले आहेत, तुम्ही माझ्या कोकणातले आहेत, तुम्ही माझ्या पाठीशी उभं राहायला पाहिजे. मी तुमच्या 365 दिवस पाठीशी उभं राहीन, तुमच्या सुखामध्ये राहीन, तुमच्या दुःखामध्ये जाईल, तुमच्या ज्या समस्या असतील मी सोडवण्याचा प्रयत्न करेल. परंतु येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये नारायण मांजरेकर मी स्वतः उभा राहणार आहे. माझी निशाणी आहे कमळ. कमळ समोरील बटन दाबून माझ्या तिन्ही पॅनलला, म्हणजे चारही पॅनलला असलेल्या चार कमळ दाबून आपल्याला पॅनलला विजयी करायचं आहे.
साहेब, खरी लढत तुमची कोणाबरोबर आहे, प्रशांत राऊत की बहुजन विकास आघाडीबरोबर?
बघा, माझ्या सामने कोणी उभा राहिला, मी लोकांची कामं केलेली आहे. माझ्या सामने प्रशांत राऊत राहून दे या इतर कोणी राहून दे, मला लढायचं आहे आणि मला जिंकायचं आहे आणि लोकांची कामं करायची आहेत.
नक्कीच आपल्याबरोबर आज नारायण मांजरेकर होते. त्यांनी सांगितलं, 20 वर्ष सतत मी या भाजपचं इथे काम करत असताना अनुभव चांगले वाईट बरेच आलेले आहे, पण मला आता ह्या लोकांसाठी काहीतरी करायचं आहे, लढायचं आहे आणि त्यांच्यासाठी पुढील महानगरपालिकेत अनेक प्रश्न निर्माण होणार आहेत, ते तडीस कशा पद्धतीने लावे आणि जी 35 वर्षामध्ये काही बदल करायचे आहेत ते आता कशा पद्धतीने केले पाहिजेत, राहिलेली अपुरी कामं ती पूर्ण करण्यासाठी फक्त 365 दिवस एक आपला एक कोकणीस्थ नारायण मांजरेकर म्हणून असतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी प्रभात समाचार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.